आज आपण करणार आहोत लंच, ब्रेकफास्ट आणि डिनरला खाता येणारी रेसिपी, ती पण शिल्लक असलेल्या वस्तूपासनं. हाय, बरं का मंडळी, आयुष्यात सगळं काही परत मिळवता येतं पण गेलेली वेळ मिळवता येत नाही. चला तर मग आजची रेसिपी सुरुवात करू. मूग आणि मसूरच्या डाळीचं बॅटर शिल्लक होतं ते घेतलं, kandaychi chatni घेतली शिल्लक असलेली, बारीक चिरलेली मेथी घातली त्यात, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, खसखस घातली, दरदरीत केलेल्या हिरव्या मिरच्या आणि लसूण घातलं आणि छान एकजीव करून घेतलं. छान एकजीव क-, करून घ्यायचं आहे आणि त्यात जसं जसं लागेल तसं तसं गव्हाचं पीठ घालून मळून घ्यायचं आहे. पाणी घालायचं नाही आहे आणि चवीपुरतं मीठ घातलं. अगोदर बॅटरमध्ये आणि कांद्याच्या चटणीमध्ये मीठ होतं तर जपून मीठ घालायचं आहे. हळद घातली, धणे जिरे पावडर घातलं आणि दरदरीत केलेलं धणे जिरं आणि सोप घातली, कुटून घेतली खलबत्त्यात आणि आणखी छानपैकी मिक्स केलं आणि पीठ मळून घेतलं. हे बघा, जसं जसं लागेल तसं तसं गव्हाचं पीठ घालायचं आहे. थोडा रवा घातला, थोडं खुसखुशीत होण्यासाठी रवा घातला, तेल घालून छान मळून घेतलं आणि अर्धा तास रेस्ट दिली. अर्धा तासानंतर याचे गोळे करून लाटून घ्यायचं आहे. अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. शिल्लक असलेल्या वस्तूपासून छान हेल्दी अशी रेसिपी तयार होत आहे. तर लाटून घेतलं आणि डब्याच्या झाकणाच्या मदतीने छान त्याच्या कडा वेगळ्या केल्या, छान गोल आकार दिला. हे बघा, छान या प्रकारे सगळ्या पुऱ्या करून घ्यायच्या आहे. डाळीमध्ये प्रोटीन असतं, मेथी पण आरोग्यासाठी खूप छान आहे थंडीच्या दिवसात. हे बघा, या प्रकारे सगळ्या पुऱ्या करून घ्यायच्या आहे.
पुऱ्या लाटून तयार झालेल्या आहे. आता ह्या तळून काढू. छान तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे, नंतर तळून काढायचे आहे. छान होतात ह्या पुऱ्या, मस्त मऊ आणि थोडा अशा खुसखुशीत पण होतात. हे बघा, वाव, मस्त कलर आला आहे. ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर कधी पण तुम्ही ह्या पुऱ्या खाऊ शकता. मूग आणि मसू मसूरच्या डाळीचा मी डोसा केला होता, त्याचं थोडं बॅटर शिल्लक होतं आणि कांद्याची चटणी पण शिल्लक होती, म्हणून मी या पुऱ्या केल्या. तुम्हाला कशा वाटल्या त्या मला कॉमेंटमध्ये सांगा. उरलेल्या शिल्लक असलेल्या वस्तू पासनं खूप छान रेसिपी तयार झालेली आहे. हे बघा, आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहे, मस्त. कशाही बरोबर खाऊ शकता तुम्ही, चटणी बरोबर, कुठल्याही चटणी बरोबर खाऊ शकता किंवा लोणचा बरोबर पण छान लागते. बढिया, मस्त. बाय.